नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लाडू झाला, सर्वांची लाडकी करंजी झाली, तर आता दिवाळी फराळातील शेवचा नंबर आलेला आहे. अगदी बाजारात गावाकडे जशी हॉटेलमध्ये शेव मिळायची, तुम्हाला जर आठवत असेल, आपण जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा आपले वडील किंवा आई बाजारात जेव्हा जायचे तेव्हा आठवडी बाजारातून या पद्धतीने शेवचे पुडे आणायचे आणि किती आवडीने ते आपण खात होतो. अगदी तशीच गावाकडे हॉटेलात मिळणारी शेव अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात कशी बनवायची तेही घरात असलेल्या साहित्यात, याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नेहमीप्रमाणेच व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, जेणेकरून दिवाळी फराळातील एकही पदार्थ तुमचा बिघडू नये याची काळजी मी घेतलेली आहे. या दिवाळी फराळाच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एकाच व्हिडिओमध्ये कुरकुरीत शेव आणि खुसखुशीत शेव कशी बनवायची ते पाहणार आहे. सोबतच आपण शेव महिनाभर टिकण्यासाठी छोट्या छोट्या टिप्ससुद्धा पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव चमचा ओवा काढून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, सोबतच अर्धा चमचा जिरे. सुरुवातीला याचं पाणी न घालता वाटण तयार करायचं आहे, जेणेकरून छान असं बारीक हे वाटलं जाईल. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान बारीक पेस्ट तयार करायची आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून जेवढं जास्त आपल्याला बारीक हे वाटून घेता येईल तेवढं वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे आपलं पाणी तयार झालेलं आहे. हे असं जिरं, ओवा आणि लसणाचं पाणी घातल्यामुळे शेवला छान अप्रतिम अशी चव येते. हे पाणी आपण डायरेक्ट पिठामध्ये न ओतता या पद्धतीने गाळून घेतलेलं आहे, कारण की जर आपण हे असंच पिठामध्ये ओतलं तर शेव आपली एकसारखी पडणार नाही आणि साचा आपला जाचेल आणि शेवलासुद्धा छान आकार येणार नाही. यासाठी हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर सर्व पाणी या ठिकाणी गाळून घेतलेलं आहे. चोथा आहे तो वरती गाळणीवरती राहिलेला आहे शिल्लक, पाहू शकता. आता आपण शेवचं पीठ कसं भिजवायचं ते पाहूया. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला बेसन मोजून घ्यायचं आहे. वाटीने चार वाट्या बेसन घेणार आहे. घरात असलेल्या कोणत्याही वाटीच्या साहाय्याने तुम्ही बेसन मोजून घेऊ शकता. वाटीचं प्रमाण देणार आहे जेणेकरून सर्वांनाच रेसिपी बनवणं सोपं जाईल, कारण सर्वांकडे वजन काटा असेलच असं नाही. यासाठी वाटीचं प्रमाण व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. चार वाट्या आपण बेसन घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे सर्व पीठ जवळपास अर्धा किलो भरतं. तर आज व्हिडिओमध्ये अर्धा किलो पिठाची शेव कशी बनवायची ते आज आपण पाहतोय. ही दोन्ही पीठं आपल्याला छान चाळून घ्यायची आहेत. तांदळाचं पीठ तुम्ही घरात बनवलेलं सुद्धा वापरू शकता किंवा रेडीमेडसुद्धा. बेसन आणि तांदळाचं पीठ चाळून घेणं कंपल्सरी आहे, त्यामुळे ही स्टेप बिलकुल स्किप करू नका. तांदळाचं पीठ घातल्यामुळे शेव बिलकुल लवकर नरम पडत नाही, यासाठी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्याप्रमाणेच पीठ वापरा. आता चाळलेल्या पिठामध्ये कोरडे मसाले घालूया. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ. पाऊण चमचा या ठिकाणी मीठ घातलेलं आहे. हळद घालताना थोडीशी काळजी घ्यायची. हळदीचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्या शेवला रंग छान येत नाही, शेव तळल्यानंतर काळपट दिसू शकते. अगदी बाजारात मिळते तशी जर शेव हवी असेल तर अगदी चिमूटभरच हळद घाला. तडका पॅनमध्ये कडकडीत तेलाचं मोहन गरम करून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये जो चमचा दिसत आहे त्या चमच्याने चार चमचे तेल गरम केलेलं आहे. चार वाटी बेसन पिठासाठी आपण चार चमचे तेल गरम केलेलं आहे. खुसखुशीत शेव जर बनवायची असेल तर या पद्धतीने कडकडीत तेलाचं मोहन घाला. जर तुम्हाला कुरकुरीत शेव हवी असेल तर तेल आपल्याला गरम न करता चमच्याच्या साहाय्याने चार चमचे तेल पिठामध्ये ॲड करायचं आहे. सुरुवातीला तेल गरम आहे यासाठी आपण ते चमच्याने मिक्स केलं आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे. पिठाला तेल व्यवस्थित चोळून झाल्यानंतर लसूण, जिरे आणि ओव्याचं जे पाणी आहे ते पिठामध्ये ॲड करणार आहोत. सुरुवातीला हे सर्व पाणी आपण पिठामध्ये घालायचं आहे आणि लागलं तरच नॉर्मल पाणी वापरायचं आहे. कुरकुरीत शेव होण्यासाठी थंड तेल घाला आणि खुसखुशीत शेव होण्यासाठी अगदी कडकडीत गरम तेलाचं मोहन घाला. एवढाच फक्त बदल आपल्याला या रेसिपीमध्ये करायचा आहे. दोन्ही रेसिपी आता तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पीठ मळताना पुढच्या स्टेप आपल्याला सेमच करायच्या आहेत. तर थोडं थोडं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घालून सैलसर पीठ मळायचं आहे. पीठ मळताना ज्या ज्या टिप्स देत आहे त्या लक्षात ठेवून पीठ मळा. पीठ आपल्याला अगदी घट्टसर न मळता जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच अगदी सैलसर मळायचं आहे, जेणेकरून खुसखुशीत अशी शेव होण्यासाठी मदत होते आणि शेवसुद्धा अगदी छान पडते. यासाठी पीठ मळताना सैलसरच पीठ मळायचं आहे. तर पीठ मळून झाल्यानंतर थोडासा तेलाचा हात घेऊन या पद्धतीने पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्ही पीठ लांबून पाहायचं आहे, अगदी छान स्ट्रेच होत आहे. तर मस्त असं परफेक्ट पीठ मळलेलं आहे.
बेसन पीठ थोडंसं चिवट असतं, यासाठी पीठ मळताना ते हाताला चिकटतं, यासाठी आपल्याला मधून अधून तेलाचा हात लावून पिठाचा छान एकसारखा गोळा करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पीठ लांबून पाहायचं, छान असं हवं तेवढं स्ट्रेच होतंय, परफेक्ट असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर तुमच्याकडे जर वेळ असेल तर पिठाला तुम्ही पंधरा ते वीस मिनिट रेस्ट देऊ शकता किंवा लगेचच जरी शेव पाडायला घेतली तरीसुद्धा छानच शेव तयार होते. तर आता मी हे पीठ रेस्टिंगसाठी न ठेवता लगेचच याची शेव तयार करायला घेणार आहे. पण तुम्हाला जर काही काम असेल तर याला अर्धा तास जरी तुम्ही असंच ठेवलं तरीसुद्धा काही फरक पडणार नाही. आता मी याची लगेचच शेव तयार करायला घेतलेली आहे. या ठिकाणी शेव पाडण्यासाठी सोऱ्या घेतलेला आहे. तुम्हाला लहान मोठी जशी शेव पाडायची आहे त्याप्रमाणे तुम्ही याची ताटली याच्यामध्ये टाकून घ्या. तर मी अगदी लहान शेव पाडणार आहे, यासाठी बारीक चकती याच्यामध्ये टाकलेली आहे. परत एकदा हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि जेवढे बसेल तेवढं पीठ आपल्याला सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. सोऱ्याला पीठ चिकटू नये यासाठी सोऱ्याला सुद्धा मी आतून तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण सोरा बंद करूया आणि लगेचच याची शेव तयार करायला घेऊया. शेव तयार करण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तेल मध्यम गरम असावं, नाहीतर शेव तेलामध्ये सोडल्या सोडल्या करपेल आणि ती काढल्यानंतर मऊ पडेल. शेव तळताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. ही दुसरी महत्त्वाची टिप आपल्याला लक्षात ठेवायची आहे. शेव तेलामध्ये सोडल्यानंतर बिलकुल याला टच करायचं नाही, नाहीतर शेव तुटू शकते. तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले आणि झाऱ्याला शेव थोडीशी कडक लागू लागली की ती त्यानंतरच पलटायची आहे. आणि या पद्धतीने थोडासा दाब झाऱ्याने देऊन शेव हलक्या हाताने तळून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत आणि शेव झाऱ्याला थोडीशी कडक लागू लागलेली आहे. ही अगदी हलक्या हाताने पलटून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने शेव तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा सेकंदमध्ये शेव तळून तयार होते. असा रंग आला की शेव आपल्याला तेलातून काढायचे आहे. तेलाचे बुडबुडे पूर्णपणे कमी झाले आणि शेवला असा रंग आला की शेव तेलातून काढायचे आहे. यापेक्षा डार्क रंगावरती शेव तळू नका, नाहीतर ती थंड झाल्यावरती काळपट दिसेल. शेव तळतानाच्या काही महत्त्वाच्या टीप परत एकदा मी तुम्हाला सांगत आहे. शेव तेलामध्ये सोडण्याअगोदर तेल मीडियम गरम असावं. शेव तेलामध्ये सोडल्यानंतर याला बिलकुल टच करायचं नाही जोपर्यंत तेलाचे बुडबुडे कमी होत नाहीत आणि शेव झाऱ्याला कडक लागत नाहीत. आणि शेव तळताना नेहमी मंद आचेवर शेव तळावी, जेणेकरून शेवला छान एकसारखा रंग येतो.
या महत्त्वाच्या टीप शेव तळतानाच्या लक्षात ठेवा. दुसरीसुद्धा शेव मस्त अशी आपली तयार झालेली आहे आणि शेव तळण्यासाठी बिलकुल जास्त वेळ लागत नाही. अर्धा किलो शेव तयार करण्यासाठी मला फक्त वीस ते पंचवीस मिनिटे लागलेली आहेत. पीठ मळण्यापासून ते शेव तळण्यापर्यंत फक्त माझी वीस ते पंचवीस मिनिटंच गेलेली आहेत. त्यामुळं शेव तळण्यासाठी बिलकुल जास्त वेळ लागत नाही आणि शेवसुद्धा अगदी झटपट घरच्या घरी तयार होते. तर तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने करून पहा. या शेवलासुद्धा किती सुंदर रंग आलेला आहे पाहू शकता. सर्वात सोपी शेव बनवण्याची पद्धत आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी परफेक्ट अशी आपली शेव बनवून तयार झालेली आहे. शेव बनवताना जर काही शंका असतील, अडचण आली तर नक्की कमेंट करून विचारा. तुमच्या जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. सर्व शेव आता मी उरलेली याच पद्धतीने तयार करून घेते. शेव तळल्यानंतर आपल्याला ही पूर्णपणे थंड करायची आहे. रूम टेम्परेचरला पंधरा ते वीस मिनिट ठेवा आणि त्यानंतरच ही डब्यामध्ये भरा. गरम असतानाच जर डब्यामध्ये भरली तर शेव मऊ पडू शकते आणि जास्त वेळ जरी तुम्ही या पद्धतीने बाहेर ठेवली तरीसुद्धा शेव हवेमुळं मऊ पडू शकते. यासाठी थंड झाल्यानंतर आपल्याला ही लगेचच डब्यामध्ये भरायची आहे. डब्यामध्ये भरल्यानंतर डबा जर आपला एअरटाईट नसेल तर त्याला आपल्याला वरून एखादा प्लॅस्टिकचा कागद लावायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये सुद्धा ही शेव स्टोअर करून ठेवू शकता, जेणेकरून ती हवेमुळे मऊ पडणार नाही. या पद्धतीने जर शेव तुम्ही स्टोअर करून ठेवली तर महिना ते दीड महिना बिलकुल शेव नरम पडणार नाही. या काही महत्त्वाच्या टीप लक्षात ठेवून तुम्ही सुद्धा या पद्धतीने कुरकुरीत खुसखुशीत शेव नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया अजून एका फराळाच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.